बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, परंतु ह्या पद्धतीने जर झणझणीत असा कारले मसाला तुम्ही बनवलात तर सर्वच जण आवडीने चाटून पुसून ही भाजी फस्त करतील. सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम कारलं घेतलेलं आहे. कारलं कवळंच पाहून घ्यायचं. कारल्याला मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. कारल्यातील वरचा हा भाग न काढताच कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही कारल्याच्या फोडी इथे करू शकता. इथे मी एका कारल्याच्या चार फोडी करून घेणार आहे. कारल्यांना साधारण दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, त्यामुळे वरती चिकटलेली ही सर्व माती कारल्याची निघून जाते. आता सुरीच्या साहाय्याने आतील बिया आपण सर्व काढून घ्यायच्यात. इथे पाहू शकता याप्रमाणे आतील सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. इथे सर्व कारली चिरून झालेली आहेत व सर्व कारल्यातील बिया काढून झालेल्या. एका मोठ्या भांड्यात आता सर्व कारले आपण ठेवायची, कारण यांना आता आपण उकडून घेणार आहोत. उकडण्यापूर्वी या कारल्यांमध्ये आता आपण दोन ते तीन चमचे वाळलेली चिंच घालायची. चिंचेसोबत कारली उकडून घेतली की कारल्यातील सर्व कडूपणा निघून जातो. सोबतच इथे मी खडे मीठ घातलेलं आहे. कारली पाण्यात बुडतील इतपत यामध्ये पाणी घालायचे. आता याला गॅसवरती ठेवून शिजवून घेणार आहोत आपण. पाण्याला उकळी आली की गॅस मिडियम करून याला कारली शिजेपर्यंत असंच ठेवायचे. कारली शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. लोखंडी तव्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. अर्धा बाउल यामध्ये आता शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचेत. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे, तो पण व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. आता यावरतीच आपण अर्धा बाउल किसलेलं खोबरं घातलेलं आहे. इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला ओलं खोबरं घ्यायचं असेल तरी पण घेऊ शकता. आता हे खरपूस भाजून झालेलं आहे, याला बाउलमध्ये काढून घेऊ. आता हे सर्व थंड करून घ्यायचंय. आता यासोबतच आपण थोडीशी मूठभर देठासहित कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून याला जाडसर असं वाटण करून घेऊ याचं. आता इकडे आपलं कारलं शिजलंय का नाही ते चेक करू. नव्वद टक्के इथे आपलं कारलं शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा व याला थंड होऊ द्यायचं. थंड झालं की यातील सर्व पाणी काढून टाका. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी यामध्ये घातलेली आहे. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. यावरतीच आता सात ते आठ कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. थोडासा हिंग घातलेला आहे. आता हे व्यवस्थित सर्व परतून घेऊ. कांदा गुलाबी सर्व होतोपर्यंत परतायचा आहे. आता यावरती आपण केलेलं वाटण घालायचं आहे. आता ह्या वाटणाला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय.
आता हे परतून झालेलं आहे. यावरती आता पावडर मसाले घालू. पाव चमचा हळद घातलेले आहे. दोन चमचे इथे मी घरगुती मसाला घातलेला आहे. पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे व अगदी पाव चमचाला थोडासा कमी गरम मसाला घातलेला आहे. आता छान हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला खाली लागू नये यासाठी थोडंसं यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित हे परतून घेऊ. आता मसाल्याला आपलं छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये कारली घालू. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत चविष्ट अशी ही भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. यामध्ये आता घालू पाणी. भाजी जितकी दाट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ व मसाले यामध्ये घालू शकता. आता हे ढवळून घ्यायचं आहे. भाजीचा कलर पाहू शकता इथे किती छान आलेला आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस पूर्ण कमी करायचा व यावरती झाकण ठेवून याला पाच मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, कारण कारली अगोदरच आपण शिजवून घेतलेली आहेत. इथे पाच मिनिटे झालेली आहेत. भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजी आता आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.